नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका खूपच लोकप्रिय झाली. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अतिशय निराशाजनक बातमी समोर येत आहे. नवरी मिळे हिटलरला ही मालिका येत्या काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. ही मालिका आता बंद होणार आहे. त्यामुळे या मालिकेचे सर्वच कलाकार भावूक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. नुकताच या मालिकेतील लीला म्हणजे अभिनेत्री vallariviraj हिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये सर्वच अभिनेत्रींचा डान्स आपल्याला पाहायला मिळत आहे. वल्लरीने कॅप्शनमध्ये लिहिलंय की जहागीरदारांच्या मुलींचा शेवटचा डान्स, त्यामुळे ही मालिका बंद होणार आहे, हे कॅप्शनमध्ये तिने लिहिलं आहे. या मालिकेमुळे प्रेक्षक खूपच भावूक झालेले पाहायला मिळत आहे. प्लीज ही मालिका बंद करू नका अशी विनंती प्रेक्षक करताना दिसत आहे. त्यामुळेच येत्या काही दिवसात नवरी मिळे हिटलरला ही मालिका बंद होणार आहे हे कन्फर्म झालं आहे. तर मंडळी, तुम्ही नवरी मिळे हिटलरला ही मालिका किती मिस कराल हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.